नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची, संपूर्ण पूजाविधी काय आहे, पुस्तकात सांगितल्याप्रमाणे आपण सर्व अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा बघणार आहोत. तर अतिशय सोपी पूजा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे मी पूजा मांडणी करण्यासाठी सर्वप्रथम म्हणजे मी इथे टेबलावर पूजा मांडत आहे. तुम्ही खालीही चौरंगावर किंवा पाटावर मांडू शकतात. तर इथे पाटसुद्धा ठेवलेला आहे. तर पाट किंवा चौरंग ठेवण्याआधी ती जागा आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे स्वस्तिक काढायचं आहे रांगोळीने. त्यानंतर आता इथे मा माझ्याकडे माता लक्ष्मीचा फोटो आहे, तर मी तो फोटोची स्थापना करून घेणार आहे. त्यासाठी थोड्या अक्षता ठेवल्या आणि मग माता लक्ष्मीच्या फोटोची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. तर आता इथे मी कलशाला आपण म्हणजे आपण फक्त नारळ किंवा तांब्या वगैरे असं तयार करून कलशसुद्धा ठेवू शकतो. तर किंवा आपण देवीला किंवा कलशाला मुखवटा, त्यानंतर साडी वगैरे नसूनसुद्धा छान पद्धतीने सजवू शकतो. तर इथे मी आता कलशाला सजवत आहे. तर त्यासाठी इथे माझ्याकडे ब्लाऊज पीस आहे, तर ब्लाऊज पीसने मी ते सजवणार आहे. ब्लाऊज पीसने साडी नेसवणार आहे. तर आपलं खूप सोपं आहे. ती जी आधीची क्लिप होती माझ्याकडून ती मिस झालेली आहे, म्हणजे डिलीट झाली, त्यामुळे मी ते दाखवू शकत नाही. पण खूप सोपं आहे, तुम्हाला सांगते मी. ते जे ब्लाऊज पीस असतं त्याचे फक्त आपल्याला बारीक बारीक घडी करत जायचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल आणि अतिशय अगदी मध्यभागी तुम्हाला सेफ्टी पिन पण दिसत असेल. मध्यभागी सेफ्टी पिन लावायची आहे आणि जे काठांचा जो भाग आहे कॉर्नरचा तिथे मी असे चिमटे लावून घेतलेले आहे, जेणेकरून ते घडी म्हणजे आपण जी घडी केलेली असते ती मोडत नाही आणि ते अगदी व्यवस्थित राहते त्याच्या मिऱ्या वगैरे. तर त्यामुळे आपण असं आधी सेफ्टी पिन किंवा चिमट्याने वगैरे असं पॅक करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण तांब्या ठेवायचा आहे. तर मी ते तांब्याचा तांब्या घेतला आहे आणि मागच्या साईडचा जो एक्स्ट्राचा भाग असतो तर तो मागच्या साईडने सिक्युअर म्हणजे पिनने आपण पॅक करून घ्यायचा आहे. आणि आता म्हणजे उंच दिसण्यासाठी मी इथे स्टीलचा डब्बा घेतला आहे. त्यामध्ये थोडेसे म्हणजे तो हलू नये किंवा पडू नये त्यासाठी मध्ये मी तांदूळ वगैरे भरून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे बघू शकता हे चिमटे वगैरे आहेत तर ते मी काढून घेतले आणि ते आपल्याला सगळं असं म्हणजे मिऱ्या सर्व मोक मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या, तर खूप छान वाटतं. आणि जो एक्स्ट्राचा भाग असतो, पार्ट असतो मागचा, तर तो मागून खेचून घ्यायचा आणि मागे तो पॅक करून घ्यायचा, म्हणजे पुढून अगदी व्यवस्थित साडी फिट अशी बसलेली दिसते आणि मिऱ्यासुद्धा खूप छान अशा पसरलेल्या दिसतात. तर तुम्ही बघू शकता खूपच छान साडी नेसवली गेलेली आहे. आणि त्यानंतर आता कलश तयार करायचा आहे, तर त्यासाठी त्यामध्ये मी पाणी टा टाकलेलं आहे आणि किंवा तुम्ही साधा तांब्याखाली जर ठेवत असाल तर त्याखाली थोडं तांदूळ ठेवायचे आहे गोलाकार.
रास मांडायची आहे किंवा अष्टदल कमलसुद्धा तुम्ही काढू शकतात. तर थोडंसं तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर तांब्या म्हणजे कलश स्थापन करायचा आहे. तर आता इथे तांब्याच्या तांब्यामध्ये मी पाणी टाकलं आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं, दुर्वासुद्धा टाकू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. त्यामध्ये पाच आंब्याची पाने किंवा सात विड्याची पाने तुम्ही टाकू शकतात. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे धन, मान, कीर्ती, संपत्ती मिळवण्यासाठी व श्रीलक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून करायचे असते. आपल्या घरात कायम सुख शांती राहावी, आपल्या घरातील सर्वांना आरोग्य मिळावे त्यासाठी लक्ष्मी व्रत आपण करू शकतो. हे व्रत आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचे असते आणि व्रताला प्रथम सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करावी आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे असते. तर यंदा चार गुरुवार आलेले आहेत आणि पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि शेवटचा गुरुवार जो आहे तर तो सत्तावीस सॉरी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तर पाच तारखेपासून पहिला गुरुवार आहे तर पाच, बारा, एकोणावीस आणि सव्वीस डिसेंबरला म्हणजे शेवटचा गुरुवार आहे तर त्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर दर गुरुवारी आपण पूजा विधी करून दर गुरुवारी लक्ष्मी व्रत करावे आणि वर्षभर दर गुरुवारी म्हणजे आपण देवीसमोर बसून फक्त श्री लक्ष्मी व्रताची कथा वाचू शकतो किंवा ऐकू शकतो आपण आपल्या इच्छेनुसार, किंवा श्री लक्ष्मी महात्म्यसुद्धा वाचावे किंवा ऐकावे. त्यानंतर व्रताच्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. तर उपवासामध्ये दूध, फळे किंवा उपवासाचे पदार्थ म्हणजे जसं की राजगिरा असेल ते सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. आणि ज्यांना उपवास दिवसभर म्हणजे फक्त हे पदार्थ खाऊन होत नसेल तर तुम्ही साबुदाणा वगैरे सुद्धा खाऊ शकतात. आपण आपल्या इच्छेनुसार जसं आपल्याला जमेल, शक्य होत असेल तसा तुम्ही दिवसभर उपवास करू शकतात. आणि रात्री हा उपवास आपल्याला सोडायचा असतो. तर रात्री संध्याकाळी देवीला पुन्हा म्हणजे आरती वगैरे करून देवीला नैवेद्य दाखवून आपण हा उपवास सोडायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी इथे तांब्यामध्ये पाच आंब्याची पाच आंब्याची पाने ठेवली आणि मधोमध नारळ ठेवला. तर तर मी नारळाला खूप छान असं हळदीने मळवट भरलेलं आहे, हळद कुंकूने असं सजवलेलं आहे. तर कलशाच्या नारळाला अशा पद्धतीने आपण कसं सजवू शकतो तर याचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला सगळ्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा व्हिडिओच्या शेवटीसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तसेच ब्लाऊज पीस वापरून तुम्ही साडी कशी नेसवू शकतात याचासुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. आपण मुखवटे वापरून आपण कलशाला सजवत असतो ते सुद्धा खूप छान वाटतं, पण जे आपण आपल्या हाताने करतो स्वतः त्याचा एक म्हणजे एक आनंद आणि एक उत्साह खूप वेगळाच असतो. तर त्यामुळे एकदा तरी गुरुवारी तुम्ही अशा पद्धतीने नारळ किंवा कलश तुम्ही नक्की सजवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतं आणि कशी तुमची पूजा झाली वगैरे ते.
त्यानंतर छान असा मोगऱ्याचा गजरा मी देवीला लावला आहे आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असे देवीचं रूप दिसतंय. आणि त्यानंतर लाल चुनडी आहे, देवीला अतिशय प्रिय असते चुनडी, तर त्यामुळे चुनडी नक्की म्हणजे देवीच्या डोक्यावर व्हाय ठेवायची असते. तर आता माझ्याकडे छोटीशी अशी चुनडी आहे, तर तीही मी कलशवर इथे ठेवते. आपण जर महालक्ष्मीचे व्रत करतो किंवा मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतो तर त्या त्यासाठी आपल्याला काही नियमांचं पालन करणे देखील आवश्यक असते. तर ते नियमसुद्धा आपण इथे जाऊन जाणून घेणार आहोत. तर गुरुवारी श्रीलक्ष्मीची पूजा करताना आणि कथा महात्म्य वाचताना किंवा ऐकताना आपलं मन अगदी शांत आणि आनंदी असावे. आपल्या घरात अगदी प्रसन्न आणि शांत वातावरण असेल असं आपण नेहमी म्हणजे आपल्या घरात वातावरण ठेवायचं आहे. त्यानंतर व्रताच्या दिवशी कुटुंबातील सर्व माणसांनी प्रसन्न राहावे, प्रेमाने आणि गुण्यागोविंदाने वागावे. कोणालाही वाईट शब्द अपशब्द बोलू नये. जे जर स्त्रियांना मासिक पाळी किंवा इतर कोणत्याही कारणामुळे व्रताच्या दिवशी पूजा करणे जर शक्य होत नसेल तर तुम्ही दुसऱ्यांकडून पूजा करून घेऊ शकतात. म्हणजे आपले मिस्टर असतील, म्हणजे आपल्या मिस्टरांकडून सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात किंवा आपल्या घरात सासू आई किंवा आपली मुलगी वगैरे पूजा करणारी असेल तर तिच्याकडून सुद्धा तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा करून घेऊ शकतात. फक्त उपवास मात्र आपल्याला स्वतः करायचा आहे. त्यानंतर जर गुरुवारच्या दिवशी इतर कुठलाही दुसरा व्रत असेल किंवा उपवास असेल तर त्या दिवशी तो ते व्रत करण्यास काही हरकत नाही. तर फक्त त्या दिवशी रात्री उपवास न सोडता तुम्ही दुसऱ्या दिवशी उपवास सोडू शकतात. म्हणजे दोघंही व्रत पूर्ण करून म्हणजे जसं व्रत असेल किंवा जशी पूजा असेल तसं करून तुम्ही दुसऱ्या दिवशी वगैरे उपवास सोडू शकतात. फक्त त्यानंतर आता इथे मी थोड्याशा अक्षता ठेवून पाटाच्या बाजूला दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. नंतर माता लक्ष्मीचा फोटो हा मी खूप मागे ठेवलेला आहे, तर धक्का वगैरे लागू नये त्यासाठी मी आधीच येथे माता लक्ष्मीला फुलांची माळा वगैरे वाहून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे थोड्याशा अक्षता ठेवून पाटावर गणपती बाप्पाचीही स्थापना करून घेतलेली आहे. आपण आपल्या घरातील गणपती बाप्पाची मूर्ती असेल म्हणजे ती सुद्धा ठेवू शकतो मूर्ती, किंवा सुपारीची सुद्धा तुम्ही गणपती म्हणून स्थापना करू शकतात. त्यानंतर माझ्याकडे कवड्या आहेत, माता लक्ष्मींना प्रिय असणाऱ्या ज्या ज्या वस्तू असतात आपल्याकडे असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे पूजेमध्ये मांडणी करू शकतात. तर इथे मी कवड्यांचीही स्थापना केलेली आहे. त्यानंतर दोन विड्याची पाने ठेवून त्यावर हळकुंड, बदाम, खारीक, खोबरं, नंतर एक रुपयाची नाणी असं सर्व सा वस्तू ठेवून किंवा साहित्य ठेवून विडा मांडून ठे घे विडा मांडायचा आहे आणि बाजूला घंटी ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही शंखसुद्धा ठेवू शकतात. तर फक्त घंटी डाव्या बाजूला ठेवायची आपल्या आणि शंख असेल तर तो उजव्या बाजूला ठेवायची. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी छोटीशी मांडणी आहे पूजेची. तर अशा प्रकारे आपण सर्व देवी देवतांची स्थापना करून पूजेची मांडणी करायची आहे. तर आता सर्वप्रथम इथे गणपती बाप्पाची पूजा करून घेते, हळद कुंकू अक्षता वाहून. आणि पूजा करत असताना आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणून गणपती बाप्पाला म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर मी छान असं गणपती बाप्पाला प्रिय असणारं जास्वंदाचं फूलसुद्धा अर्पण केलेलं आहे. त्यानंतर इथे गणपती बाप्पासमोर मी खडी साखरेचं नैवेद्य दाखवत आहे. तुम्ही इथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतात. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपण दिव्याची पूजा करून घेणार आहोत. तर दिव्यालाही हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी म्हणजेच व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी, म्हणजे शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं आणि व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी सात सवाशिनींना किंवा सात कुमारिकांना आपल्या घरी बोलवावे आणि त्यांना हळद कुंकू लावावे. तसेच पूजा आरती वगैरे सर्व आटोपल्यानंतर प्रसाद म्हणून एक फळ आणि प्रो आपल्या महालक्ष्मीची जी पोथी असते तर त्या पोथीची एक प्रत प्रत्येकीला देऊन नमस्कार करावा आणि हे व्रताचे उद्यापन करून आपण या व्रताची सांगता करावी. व्रताला सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करावी आणि जर आपल्या पहिल्या गुरुवारी करणं जर शक्य नसेल तर कोणत्याही महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी व्रताला सुरुवात केली तरी चालते, पण या व्रताचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारीच करायचे असते. दिव्याची पूजा झाल्यानंतर मी घंटीची पूजा केली आणि त्यानंतर म्हणजे घंटीला हळद कुंकू अक्षता फुलं वाहिली. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या फोटोची पूजा केली. लक्ष्मी मातेला प्रिय असणारे कमळ हे फूल देवीला अर् अर्पण करावे. त्यानंतर कळसाचीही पूजा करून घेतली आणि आता इथे कवड्यांचीही पूजा करून घेत आहे. तर कवड्यांनाही मी हळद कुंकू अक्षता वाहिली, त्याच्यानंतर फुलं अर्पण केली. तर इथे पूजा पूजेमध्ये मांडलेल्या सर्व देवी देवतांची इथे पूजा करून झालेली आहे. आणि त्यानंतर आता इथे मी देवीला देवीची ओटी भरून घेत आहे. तर ओटीमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा ओटी भरू शकतो. तर ओटीमध्ये फक्त मी इथे ब्लाऊज पीस, त्यानंतर थोडेसेच तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत. शृंगाराचं साहित्य तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकतात. आणि त्यानंतर इथे मी एक गुलाबाचं फूल ठेवलेलं आहे. तर तुम्ही अशी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा देवीची ओटी भरू शकतात.
आणि ओटी.
त्यानंतर कोणत्याही गुरुवारी तुम्ही भरू शकतात, म्हणजे चार गुरुवारपैकी कोणत्याही एका गुरुवारी तुम्ही भरू शकतात. तर त्यानंतर आपल्याला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. उपवासामध्ये म्हणजे काही गोडाचं बनवले असेल तर ते सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. दूधसुद्धा नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व काही पूजेची मांडणी, पूजा, नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. तर सकाळी आपल्याला म्हणजे जास्तीत जास्त बाराच्या आत तरी ही पूजा करून घ्यायची आहे. नंतर धूप दीप इथे ओवाळला आहे मी. त्यानंतर पूजेमध्ये आपल्याला पोथी पुस्तकसुद्धा ठेवायचं आहे. तर या पोथी पुस्तकाचंच आपल्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर पोथी पुस्तकाची ही हळद कुंकू अक्षता फुलं वाहून मी इथे पूजा करून घेत आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे. माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि शक्यतो ही पूजा आपल्याला सकाळच्या बारा वाजेच्या आत करायची आहे. त्यानंतर आरती वगैरे सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी म्हणजे जे पोथीचं पुस्तक आहे तर त्यामध्ये सर्व काही दिलेलं आहे. माता लक्ष्मीची आरती, त्यानंतर कहाणी म्हणजे श्री लक्ष्मी व्रताची कहाणी किंवा गुरुवारची कहाणी ती आपल्याला पूर्ण वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. त्यानंतर श्री ला महालक्ष्मी महात्म्यसुद्धा दिलेलं आहे, तर महालक्ष्मी महात्म्यसुद्धा वाचायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पोथी पुस्तक पूर्णपणे वाचायचं आहे किंवा ऐकायचं आहे. आणि त्यानंतर ही सर्व पूजा आपल्याला दिवसभर किंवा पूजेची मांडणी दिवस रात्रभर अशीच ठेवायची आहे. अखंड दिवा चालू ठेवायचा आहे आणि रात्री पुन्हा श्री महालक्ष्मीची पंचोपचारे पूजा करून गोडाधोडाचा स्वयंपाक करून गोड पक्वानांचा महानैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवणा दाखवताना एक प्लेट जी आहे तर ती गाईसाठी आपल्याला वेगळी गाईसाठी वेगळा नैवेद्य का दाखवायचा आहे आणि देवीला वेगळा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे महानैवेद्य दाखवून रात्री आपण आपल्या कुटुंबासोबत छान असं आनंदाने आणि प्रसन्न मनाने भोजन करायचं आहे, म्हणजे सात्विक भोजन करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यावर आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करायची असते. तर उत्तर पूजा करताना आपल्या कलशातील जे डहाळे असतात किंवा आंब्याची पाने असतात तर ते आपल्या घर घरात पाच ठिकाणी ठेवायची. नंतर कलशातील जे पाणी असतं तर ते आपण आपल्या तुळशी वृंदावनात किंवा आपल्या झाडांना ओतायचं आहे आणि पूजा केलेल्या ठिकाणी हळद कुंकू वाहून लक्ष्मीचे स्मरण करून नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर पूजेमधील जे काही नारळ किंवा हळद हळकुंड बदाम जे काही साहित्य असेल तर ते आपण पुढच्या गुरुवारी वापरायचं आहे.
तर अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताचा संपूर्ण पूजा विधी आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.